सोलापुरातला प्रचाराचा शेवटचा दिवस आणि मविआच्या उमेदवार praniti shinde आज जोरदार प्रचार करतायत. त्यांची पदयात्रा निघाली आणि पदयात्रेत Congress चे ज्येष्ठ नेते Sushilkumar Shinde, सुधीर खरटमल, नरसय्या आडाम मास्तर, महेश कोठे यांच्यासह महाविकास आघाडीचे स्थानिक नेतेही उपस्थित आहेत. शहराच्या मध्यवर्ती भागातून पदयात्रा सुरू झाली होती. तर याच पदयात्रेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Solapur Lok Sabha मतदारसंघामध्ये आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो Congress च्या वतीनं पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शहर उत्तरच्या महत्त्वाच्या भागांमधून ही पदयात्रा निघालेली आहे. या पदयात्रेमध्ये ज्या Congress च्या उमेदवार आहेत praniti shinde या सहभागी झालेल्या आहेत. याचसोबत पाठीमागच्या बाजूला Sushilkumar Shinde हे देखील सहभागी झालेले आहेत. शहराचा कुंभारवेस परिसर असेल, बलिदान चौक असेल, बाळीवेस असेल आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ज्या पदयात्रेची आहे सांगता होणार आहे. हजारोंच्या संख्येनं जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकतो Zee 24 तासच्या माध्यमातून हे चित्रण आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आजचा प्रचाराचा हा शेवटचा दिवस असल्याने मोठी पदयात्रा ही praniti shinde यांच्या वतीनं काढण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते सामील झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि प्रत्येक चौका चौकामध्ये प्रणिती शिंदेंचं स्वागत होताना दिसून येत आहे. अनिल कांबळेसह अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, Solapur.